हाय हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही म्हणता ताई बऱ्याच दिवसांनी तुमचा ब्लॉग आला आहे, तर हो ब्लॉग बऱ्याच दिवसांनी आलेला आहे. तर आता आवरले माझे सगळे कामं संध्याकाळची, झाडून वगैरे फरशी ते तर डेलीच असते संध्याकाळी पण नाही का. ते आवरून झालं, चहा वगैरे झाला, नाश्ता झाला. तुम्ही म्हणता आज घरात एवढी शांतता कशी, तर स्वरा आणि स्वराज गेले दुकानाला त्या त्याच्या पप्पासोबत. तर आज काही स्वयंपाक थोडाच बनवायचा होता, पण म्हटलं थोडासा व्हिडिओ शूट करावा. तर पाहू शकता स्वराला काय भेटले शाळेमध्ये आज. मस्त अशी फिशची पेन्सिल मिळाली आहे स्वराला शाळेत. तर आज तुम्ही म्हणता स्वयंपाक काय थोडा करायचा, तर थोडाच बनवायचा, आज काही कुणाला एवढी भूक नाही आहे. तर आज मस्त असं डाळ भाताचा बेत बनवायचा आहे. बाहेर खूप थंडी आहे, थंडी तर खूपच वाजायली. तुमच्याकडे थंडी आहे का नक्कीच कमेंट करून सांगा. तर म्हणतात केस असे काय झाले, केसाला मस्त असं तेल लावले केस वाढायचं, केश किंग. तर नक्कीच सांगा, मी केश किंग तेल वापरते, तुम्ही कोणी वापरत असाल तर नक्कीच सांगा की केस वाढतात का नाही. माझ्या केसांना तर थोडा थोडा फरक वाटतोय, पडायला लागला आहे, पण तुम्ही पण सांगा केश किंग तेल चांगलं आहे का म्हणून. तर चला आता स्वयंपाक करूया. तर का आले बघा स्वरा आणि स्वराज. कुठे गेलतात रे स्वराज? स्वरा हा
दुकानात दुकानात
दुकानाला गेलते. काय आणलं
तांदूळ
अजून? अगं अजून काय आणलं? एवढा विचार करून काय सांगती?
तांदूळ
तांदूळ आणले का? डाळ भात बनवायचा?
हा.
कोणाचा आवडताय डाळ भात?
माझा.
तुझा का? आणि शाळेत काय भेटलं तुला दाखव ना, काय मिळालं शाळेमध्ये तुझ्या?
पेन.
पेन आहे, वा वा मस्त आहे, किती छान. हां आज गेली होती शाळेत?
हा.
हां शाळेत काय शिकविलं आज? काय शिकवलं सांग की. तर चला अशा प्रकारे झाला स्वयंपाक. तर तुम्ही म्हणता डाळ भाताचा व्हिडिओ नाही काढला, व्हिडिओ काढायला कोणी घरी नव्हतं त्याच्यामुळं नाही व्हिडिओ काढला. तर पाहू शकता काय चाललंय इकडं. मस्त असं छिलट्याची डाळ, म्हणजे त्याला मुगाच्या डाळीला छिलटे ते त्याची बनवली. इकडं स्वरा, स्वरा काय करते?
जेवते.
कसं झालं डाळ भात?
भारी आणि मस्त.
आणि इकडं बघा सकाळची भाजी, मेथीची एक घासे आणि गवार. आणि इकडं स्वराजचं काय चाललंय? स्वराज काय चाललंय?
माझ्या डोका बसलोय.
काय खातोस?
माझ्या डोक्या बसलोय.
काय बसलं तुझ्या डोक्यावर?
माकड.
सकाळी त्याच्या डोक्यावर माकड बसलं होतं त्याच्यामुळं तो सांगतोय आता. आणि इकडं आहे आहो, काय चाललं हो?
काय केलं आज? वरण भात दाखवा की कशी केली तिकडं. हा ते बघा डाळ इकडे मस्त असा भात असा.
ते बघा.
आणि इकडे स्वराज पण जेवती, तर मी पण मला पण घेतले जेवण वाढून. तर अशा प्रकारे मस्त असा डाळ भात केलेला आहे. आणि मुलांना झाली आहे सर्दी. आता सर्दी झाली त्याच्यानंतर जेवण झाल्याच्या नंतर सर्दीला काय काय आम्ही प्रोसेस करतो ते पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्कीच पहा.
नीट बस रे.
दिसते का ठेव दिसते तुला? चला अशा प्रकारे झालं जेवण मस्त. आणि किचन बी बघा, हॉल पण बघा आवरून झाला आहे मस्त असा चकाचक. आणि पहा स्वराज, तुम्ही म्हणता मागच्या व्हिडिओला स्वराज वेगळा होता, शर्ट घातलेला, आता वेगळा. तर झालं असं की जेवण झालं आणि स्वराज चालायला लागला आणि ते काय झालं डाळीच्या कढईमध्येच पडलं, त्याच्यामुळं त्याचे कपडे झाले खराब. आणि आता कपडे चेंज केले त्याचे. तर कसं बघतोय बघा. आणि इकडे पहा दीदी, दीदी काय चाललंय?
अ, काय नाही.
जेवण झालं का?
हा.
हां तर बा राहू दे.
बाबा, बाबा तिकडून सोडू.
तर इकडं बघा काय चाललंय आता, जेवण तर झालंय. आणि इकडं मस्त असं काय चाललंय बघा.
तुला झोपायचंय बघ.
तुम्ही म्हणता जेवण झाले नाही, याच्या खाली काय ठेवले आता? तर याच्या खाली मुलांना सर्दी झाली आहे तर वाफ घ्यायची आहे. घेणार का वाफ दीदी?
हा.
पकड खाली ठेव. इकडे स्वराज, तू पण घेणार ना स्वराज? वाफ घेणार ना?
हा.
सर्दी कुणा कुणाला झाली? तोंड नाही आपल्याला.
मी बघ ना. पाणी तापलं असं.
हो चला आता वाफ घेऊया. ओ चला आणा हो. मस्त पाणी गरम झाले, आता यांना झाकून घ्यायला.
हा, लय कडक कडक वास येतोय.
हम्म
झाडू टाकले का नाही?
हम्म तर दीदी शाल घे चल.
दोन मिनिटं थांबा. थांबा बरं, झोप
कुठं चाललीस?
आलेच आहे, इथंच आहे.
काय घेते?
टाकीच आहे. तू नको बसू, तू नंतर आहे. अप्पा, हे अक्क काढ ना ते. आय. थांबे थांबे लढणी पप्पा, असं काढायचं असतं.
ते झाकून ठेवलेलं कोणी उघडले कपडे सगळे? तर असू द्या, आता झाकून ठेवलेले कपडे उघडले, स्वराजला कपडे बदलायचे होते म्हणून. इकडे बघा काय करते स्वराजचे पप्पा.
तर आता चालली मस्त अशी स्वराला वाफ द्यायची, त्याच्यानंतर लागेल स्वराजचा नंबर.
मी नाही करणार बाप.
तर बघा तिकडं उभा आहे, अजूनसुद्धा रडतोय तो, त्याच्यात पडलेला दुखतंय ना त्याच्यामुळं. तर अशा प्रकारे वाफ द्यायचं काम चालू आहे. तर आम्ही तर मुलांना सर्दी झाल्यावर अशा प्रकारेच वाफ देतो, घरच्या घरीच नीट करतो. तर तुम्ही पण सांगा कोणी काय कोणी काय करतं. जास्त दवाखान्यात पण लहान मुलांना नेणं बरोबर नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही असा घरगुती उपाय करतो. तर तुम्हीसुद्धा सांगा कसं करता लहान मुलांना सर्दी झाल्यावर. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. तर हो म्हणतात की आज डाळ भात केला तर विशेष काय आहे तेवढ्यात त्याच्यात, तर विशेष काही नाही. तर आम्ही डाळ आहे ना वेगळी प्रथा प्रकारची केलेली आहे. तर डाळ केली आहे आ अर्धे मसूर ते अर्धे मुगाचे दोन भाग करून त्याच्यात छा छिलटं बिलटं काय काढलं नाही, छिलटं नाही काढलेलं, तर त्याच्या तशी केलेली आहे डाळ. तर ते डाळ आम्हाला खूप आवडते. तर हिरवी म्हणजे साल्ट असते ना तसं तशी वरण केलेलं हिरव्या ह्याचं साल्ट सकट.
मला लगेच बाबा.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट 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 व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, शुभरात्री.